फायनली आम्ही पोहोचलो जिथे आम्हाला यायचं होतं, म्हणजे जिथे आम्ही यांना घेऊन यायचं होतं तिथे आम्ही पोहोचलो. हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आम्ही आता गाडीमध्ये आहोत, तर आम्ही चाललो बाहेर. तर बाहेर कुठं चाललात काय काहीच सांगितलं नाही यांनी, फक्त बोलले की मी माझ्या ह्याच्यावर घेऊन जाणार आहे, गपचूप चालायचं. म्हटलं ठीक आहे चला. तर मॅडम आरोही तिकडे बसले, तन्मय इकडे बसलाय आणि तनिष्का इकडे बसले, birthday गर्ल.
birthday ते बघ.
हा बोगदा
वाव वाव.
हे काय गावी घेऊन चाललेत का काय?
आई मामा,
तर आम्ही आता चाललो फिरायला. तनिष्काचा birthday असल्यामुळे आज आहे तनिष्काचा स्पेशल डे, तिचा वाढदिवस आहे.
हे बघ किती मोठी आहे.
शाळेमध्ये मॅडमने एवढे मोठे सगळे चॉकलेट घेऊन गेली, सगळं मस्त एन्जॉय केला स्कूलमध्ये.
मम्मा हॅलो, ह्याच्यात लाईटच नाही.
हा हा तर आम्ही आता बोगद्यामध्ये आहेत, बोगद्यामध्ये. काय म्हणतो तन्मय? बोगदा आता संपत आलेला आहे.
मला लागलं होतं की पप्पा सो मध्ये घेऊन जाणार, म्हणून मी एवढा खुश होता.
हा हा कुठे
काय कसलं सोग्यान ब माहिती आहे का तुला सोग्यान कसलं
माहिती
कसलं असतं सोग्यान? एक बाजूला काचाचा बेटा, काच खाली करणार.
का?
वा, पक्षी किती आहेत?
हे ट्रॅफिकवाले असतात.
तर तन्मय सॉरी आरोही आणि तनिष्का तन्मय बोलत होते की स्नो कुठं का जायचंय तनु?
स्नोफॉल
स्नोफॉलमध्ये जायचं. इथं ते तिचं चालू होतं की जायचंय जायचंय जायचंय, पप्पा चला ना पप्पा चला ना.
पूर्ण
पण काय माहिती आता हे दुसरीकडेच मी होते, हे बोलले की जिथं मी घेऊन जाणार तिथं गपचूप जायचं, काय बोलायचं नाही.
ते आपल्या दोघांना म्हणून बोललेली रोज.
मग आता म्हटलं आता काय बोलायचं, आता चाललेत घेऊन तर चला म्हणलं. तनिष्का पण निघाले आता गपचूप, काय बोलली नाही.
पप्पा जरा हे काला.
ट्राफिक आहे, ट्राफिकमुळे आम्ही थांबलोय आता इथे.
कोण आहे बघ समोर.
आज काच उघडलाय आणि वा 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 मस्त वाटतं पण काच उघडल्यावर जरा खोलल्यावर.
मम्मा
हा हा
काय हवाई बोलला मम्मा, टॅक्सी लागेल ना का?
हम्म तनिष्का शांत बसले. आम्ही आज लवकर, आम्ही फिरायला जाताना कधी पण उशिरा जात असतो, पण आज आम्ही चाललो बरोबर पाच वाजता. आहे बघा बरोबर पाच वाजता चाललो. किती वाजले दाखवतो तुम्हाला.
बस
बरोबर पाच वाजलात, पाच वाजून एक मिनिट झालाय. कधी म्हणजे असं एवढा लवकर कधी जातच नाही ना अरुण.
हा ग.
आज निघालो.
मला तेवढं वाढत
ट्राफिक एवढं
समय बघ, मी पाठवून घेतलं.
नाही बघा, ट्राफिक ट्राफिक. जय महाराष्ट्र,
ए कुठं मम्मा
जय जय महाराष्ट्र.
पोलीस पोलीस हे ऐकलं, जाऊ दे पोलीस.
लावला लगेच काचांनी. चला मग आता आम्ही जातो. आता हे कुठे घेऊन चाललेत माहित नाही, काय सांगत पण नाहीत कुठं जायचं. कुठं जायचं हा बघितलं, सांगतच नाही म्हणून मग राग येते कधी कधी यांचं. कुठं जायचं असलं की सांगणारच नाही, गपचूप घेऊन जायचं. असलं काय हे कामाचं आहे.
पाच थर्टी वाजले.
तनि तनिष्काला सर सरप्राईज आहे.
तनिष्काला सरप्राईज आहे होय.
आम्हाला तरी सांगायचं, आम्ही थोडी
हा
आम्हाला तरी सांगायचं.
हा तर अरे बोलते आम्हाला तरी सांगायचं, आम्ही थोडी सांगणार आहे. होय ठीक आहे, चला बघूया कुठे घेऊन जातात ते. ओके, त्याच्यामुळे शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा. चला मग तुमच्यासोबत आम्ही पण आणि आमच्यासोबत तुम्ही पण जाऊया, हे जिथे घेऊन जातील तिथे.
अगं मम्मा,
ठीक आहे. तर आम्ही आता चाललो तर होतोच, पण मला खरंच माहीत नव्हतं की कुठे जायचं आहे, काय जायचं आहे. आणि हे काय मला सांगतच नाहीत. बराच वेळ मी यांना गोड बोलून बोलून पण विचारलं, असं पण विचारलं, तसं पण विचारलं, बट काय हे सांगायला तयार नाहीत. फक्त बोलत होते की मी जिथे घेऊन जातो तिथे गपचूप चालायचं, गेल्यावर माहिती पडेलच. आणि त्यातली त्यात मला तन्मय पण सारखं सारखं विचारत होता, मम्मी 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 नेमकं पप्पा कुठे घेऊन जाणार आहेत. तनिष्का पण खूप एक्सायटेड होती की बाबा नेमकं कुठे जायचं आहे म्हणून. आणि मी तर काय विचारूच नका, पण हे अजिबात सांगायला तयार नव्हते. तर आता सध्या आम्ही जरा लांबच आलो, त्याच्यामुळे थोडंसं आयडिया होती की लांब आलोत म्हणजे आम्ही ह्या एरियात आलोत, त्या एरियात आलोत, बट कुठे नेमकं कुठे हे माहीत नाही आहे. तसं तर बरं आहे म्हणा, कधी कधी असे सरप्राईज वगैरे असले ना तर जरा बरं वाटतं. आणि तसं पण हे सरप्राईज जे आहे ते तनिष्कासाठी आहे, कारण तनिष्काचा birthday आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी चाललं आहे हे सगळं. तर चला तर आम्ही थोड्या वेळात पोहोचल्याच्या नंतर भेट भेट. फायनली आम्ही पोहोचलो जिथे आम्हाला यायचं होतं, म्हणजे जिथे आम्ही यांना घेऊन यायचं होतं तिथे आम्ही पोहोचलो. तर आम्ही नेरूळमध्ये, म्हणजे नवी मुंबईमध्ये नेरूळ, आणि नेरूळमध्ये आम्ही आलो वंडर्स पार्कमध्ये.
मम्मा प्लग
वंडर्स पार्कमध्ये <laughs> हां. तर पहिल्यांदा तिथे आलो आम्ही आणि माहीत नव्हतं काय नव्हतं, आणि अचानक एवढं मोठं सरप्राईज दिलं. तर लवकर यायला पाहिजे होतं, पण थोडा उशीर झाला.
एक दोन तीन चार
बघू नेक्स्ट टाइम येऊया लवकर. आणि आता वाजलेले आहेत साडेपाच, म्हणजे आम्हाला इथे पोहोचायला अर्धा तास लागला नेरूळला.
शाश्वत.
वडाळ्यावरून नेरूळ नेरूळला पोहोचायला अर्धा तास लागला. तर आतमध्ये काय आहे, कसं आहे काय मला काही माहीत नाही, कारण मी कधी गेलेलीच नाही आहे.
मम्मा, मी बघितलं मला.
आणि आता गाडी वगैरे पार्क करून जाऊ आम्ही. तर बघूया वंडर wonder's park कसं आहे काय ते आतमध्ये. तर चला मग तुम्ही पण कंटिन्यू बघा. ओके चला.
तर wonder's park हे नाव मी ऐकून होती. अ, सगळे बोलायचे की खूप छान पार्क आहे, खूप मस्त आहे, खूप छान वाटतंय, अ, तिथे गेल्याच्या नंतर दुबईला गेल्यासारखं वाटतंय, असं मी ऐकलेलं, बऱ्याच जणांच्या तोंडातून ऐकलेलं. बट मी अजूनपर्यंत इथे आले नव्हते, कारण यांनी मला कधीच आणलं नाही इथे, आणि ना मुलं ना मी. तर अ, इथे बघा, हे आहे वंडर wonder's parkचं बाहेरचं ग्राउंड फक्त. तर इथं आल्यावर, बाहेरच्या ग्राउंडमध्ये आल्यावर पण ते एवढं छान वाटत होतं ना, म्हणजे अ, असं वाटत होतं बाहेर एवढं चांगलं आहे म्हटल्याच्या नंतर आतमध्ये किती छान असेल. ही एक्साइट म्हणजे एक्सायटेड होते मी त्याच्यासाठीच खरं तर सगळ्यात जास्त. तर आता फायनली आम्हाला तिकीट वगैरे भेटले आणि आम्ही आतमध्ये आलो. तर खरंच सांगते, आतमध्ये सुद्धा खूप म्हणजे खूप खूप छान वाटत होतं. विचारूच नका, ती म्हणजे जे सौंदर्य आहे ना ह्या गार्डनचं, तर खरंच खूप छान आहे आणि फ्रेश वाटत होतं, छान वाटत होतं. आणि एवढं म्हणजे ना अ, विचारूच नका, मी जेवढ्या पण ठिकाणी गेले ना तेवढ्या सगळ्यात जास्त ठिकाण मला इथलं आवडलं. कारण स्वच्छता तर म्हणा आहेच आहे, बट ते अ, जे सौंदर्य या जागेचं आणि जे म्हणजे खूप म्हणजे खूप भारी आहेत. मुलं पण खुश झाले बघून की बोलले पप्पा thank you thank you thank you तुम्ही इथे आणल्याबद्दल. तरी आम्ही आतमध्ये गेलो नव्हतो कारण तिकीटं काढायची होती. आणि चला आता तिकीटं काढते. तर एवढे सगळे तिकीट आम्ही काढलेत. तर बरंच काय होतं इथे, स्काय व्हील, सा स्काय स्विंगर, बरंच काही आ- म्हणजे असे अजून दोन तीन असे होते. तर अ, त्याच्यामध्ये आता आम्ही बसणार होतो. तर तिकीटं काढले तनिष्कासाठी आणि माझ्यासाठी. स अ, जे मोठे मोठे आहेत हाईट व हाईटवाले, तर फक्त त्या तनिष्कासाठी आणि माझ्यासाठी काढले. तर हे बसतील की नाही माहीत नाही. तर ह्यांनी एवढं छान असं सरप्राईज दिलं होतं ना की मला आता काय बोलू तेच कळत नाही. कारण एवढं छान सरप्राईज म्हणजे एवढ्या छान जागेवर त्यांनी आम्हाला आणलं होतं की अ, विचारूच नका. तर आता आम्ही चाललो तर जिथे आम्हाला बसायचं आहे स्काय व्हीलमध्ये, पुन्हा स्काय स्विंगर आणि ते दुसरं अ, दुसऱ्या याच्यामध्ये पण बसायचं, त्याच्यामध्ये पण भीती वाटते. आणि हा दो अ, म्हणजे स्काय स्काय व्हील म्हणजे रातपाळणा जो आहे त्याच्यामध्ये तर मी बसलेलीच आहे. बट जे बाकीचे दोन आहेत ते हायटेड आहे, अ, एकवालं तर हायटेड आणि एक जे दुसरं आहे ते गोलवालं आहे, त्याच्यामध्ये तर मी कधीच बसलेली नाही आहे. सो मला आता भीती तर वाटते, बट आम्ही चाललो तिकडेच बसायला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला पण माहिती पडेल. तर आता हे पुढे पुढे चालले, त्यांच्या पाठी मी आणि तनिष्का चाललोत, आरोही. तर अ, बघितलं गार्डन, आम्हाला यायला थोडासा उशीर झाला, पण छान आहे. कारण हे मला बोलले की आपल्याला दुपारीच निघायचं होतं, पण माझं आवरलं नव्हतं सगळ्यात, म्हणजे घरातलं कामं वगैरे सगळं करून निघायचं म्हणजे त्याच्यामुळे थोडंसं मलाच टाईम झाला. तर अ, काय नाही, आम्ही घरातून चार वाजता निघालो आणि पाच वाजेपर्यंत इथे पोहोचलो. तर अ, त्याच्यामुळे अ, थोडासा लेट झाला. आणि तो खूप बघण्यासारखं बरंच काही काय आहे. जर तुम्ही जर कधी गेला नसाल ना तर नक्कीच जा इथे, कारण खूप म्हणजे खूप छान आहे. तर चला आता बघूया पुढे काय काय आहे, काय काय नाही आहे ते.
तर याच्यामध्ये आता आम्ही बसलोत, पण याच्यामध्ये तनिष्काला आणि मला बसायचं होतं, पण तनिष्काला अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे मग हे आणि मी बसलोत. तर मी आणि हे बघा मीच <laughs> हे जे चालले ना मी व्हाईट शर्ट, तर मी चा मी आणि हे म्हणजे इकडे बसलोत समोरच, कारण आम्ही दिसायला पाहिजे व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे. तर मी आता हात केलाय आणि हे बघा, मला तर एवढी भीती वाटत होती ना याच्यामध्ये बसल्यावर, म्हणजे ते गोल गोल फिरताना बघितलं ना तर असं वाटत होतं बापरे चक्कर वगैरे यायची म्हणून. पण हे बोलले की काही नाही होत चला, आणि स्वतः हेच घाबरतात, पण हे पहिल्यांदा बसलेत आणि कसे काय बसलेत देव जाणे. हे कधीच अशा ह्याच्यामध्ये रातपाळण्यात अजूनपर्यंत कधी बसलेले नाहीत आणि ह्याच्यामध्ये बसलेत. मला तर खरंच कमाल वाटत होती ह्यांची. मला तर बसलेत खरे, पण नंतर घाबरून म्हणजे चक्कर वगैरे येते यांना याच्यामध्ये बसल्याच्या नंतर. पण बघू बाबा आता बसलेत तर खरं, मला तर जाम भीती वाटायला लागली, कसं होईल असंच व्हायला लागलंय मला. <laughs> तर ते दोन मिनिटामध्ये चालू होईल, कारण एक दोन बसायचे बाकी होते आणि जोडे म्हणजे हां तर जोडी जोडीच बसतात ना, म्हणजे हजबंड वाईफ वगैरे. तर असं आम्ही कसं दोघं बसलो तसंच साईडने दोघं दोघं असतात. तर आता एक सिंगल कोणीतरी पाहिजे होतं, त्याच्यामुळे सिंगल आल्याच्या नंतर मग ते चालू होईल आणि जे परत ते फिरेल ना, बापरे विचारूच नका. पोटामध्ये नुसतं असं धगध धगधग धगधग व्हायला लागलं मला आत्तापासून, म्हणजे पोटामध्ये वेगळ्याच प्रकारचं काहीतरी होतंय, म्हणजे भीती भीतीमुळे, बाकी काही नाही आहे. आणि एवढं काय मला वाटत नाही, पण तरी पण कसं एवढं पहिल्यांदाच ह्याच्यामध्ये बसते, ह्याच्या अगोदर मी कधीच ह्याच्यामध्ये बसलेली नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं जरा जास्त भीती वाटते, नाही तर एवढं काही काळजी करण्यासारखं नाही आहे. कारण कधी मी असं बघितलेलंच नाही, म्हणजे जेव्हा गणपती वगैरे वगैरे जे रातपाळणे वगैरे येतात त्याच्यामध्ये पण हे कधी बघितलं नाही मी, हे इथं आल्यावर पहिल्यांदाच बघितलं वंडर्स पार्कला. तर बघूया आता चालू झाल्यावर काय हालत होईल ते तुम्हाला माहिती पडेलच माझी. <laughs> आणि हे जेव्हा चालू झालं ना तेव्हा काहीच वाटलं नाही, कारण ते हळूहळू चालत होतं. आणि जेव्हा हे फास्ट चालू झालं ना, बापरे एवढी भीती वाटत होती. ते खालून वर जात होतं, वरून खाली येत होतं आणि एवढी भीती वाटत होती. मी तर जोरजोरात ओरडत होते आणि स-, तोंडामध्ये फक्त एकच नाव होतं, ते म्हणजे स्वामी स्वामी स्वामी, बस. स्वामींशिवाय दुसरं कोणाचंच नाव तोंडात नव्हतं. आणि खरंच सांगते माझा ना स्वामींवर एवढा विश्वास आहे, एवढा विश्वास आहे ना की अफाट विश्वास आहे माझा स्वामींवर. काही जरी झालं तरी सगळ्यात पहिलं नाव येतं तोंडामध्ये ते फक्त आणि फक्त माझ्या स्वामींचं. तर मी स्वामी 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 करूनच मी ओरडत होते, पण भीती खूप वाटत होती. पण काही झालं नाही. पण कसं होतं, भीती, अ, एक भीती एक असते ना मनामध्ये, त्याच्यामुळे ते होतं. बट काही झालं नाही. नेक्स्ट टाईम जेव्हा बसेल ना तर तेव्हा मला असं वाटतं की मी न घाबरता बसेल म्हणून. आणि ह्यांना बोलले की नेक्स्ट टाईम पण जायचं म्हणजे जायचं म्हणून, कारण पहिल्यांदा आले आणि नेक्स्ट टाईम पण जायचंच. तर चला आता उतरल्यावर तुम्हाला भेटते खाली. खरं तर मी हे कधी थांबेल ह्याचीच वाट बघत होते की कधी थांबेल आणि मी कधी उतरेल म्हणून. खूप भीती वाटत होती खूप. आणि सगळे ओरडत होते, शांत असं कोणीच बसलेलं नव्हतं ह्याच्यामध्ये की जे ओरडणार नाही, ज्याला भीती वाटत नाही. म्हणजे, अ, भीती वाटत असून सुद्धा बसतात लोकं. म्हणजे एक आवड असते की नाही आपल्याला ह्याच्यामध्ये बसायचंय, अ, ह्याच्यामध्ये, अ, बसायचंय. त्याच्यामुळे ना भीती जरी वाटली तरी लोकं बसतात. भले त्याच्यामध्ये बसायचं तर आरडणं हो, ओरडणं हो, रडणं होईल नाही तर काय होईल, पण त्याच्यामध्ये बसायचं असतं. तसं माझ्यासोबत झालं. भीती वाटली पण बसले आणि एवढं काय नाही वाटलं. मी डोळे बंदच केलेले होते आणि तोंडामध्ये फक्त माझ्या स्वामींचं नाव होतं. त्याने मला म्हणायचं अगं काही नाही होत, काही नाही होत. पण आता हे थ-, थांबले थोडंसं आणि तेव्हा कुठे जरा बरं वाटत होतं आणि तेव्हा मी डोळे उघडले होते जेव्हा थांबलो होतं त्यावेळेस, नाही तर मी डोळे बंदच केले होते. म्हटलं हात जर सोडावेत तर हात सोडल्याच्या नंतर मी खाली पडेल म्हणून हात पण नाही सोडले. म्हणून मी गपचूप आपले डोळे बंद करून बसले होते. आणि आता उतरायचं होतं आम्हाला, तर खूप म्हणजे खूप मजा आली ह्याच्यात बसल्यावर पण. आणि हे बघा हे, हे तर बापरे विचारूच नका, एवढं उंच जातं हे खुर्चीवर बसल्यावर. बापरे खूप म्हणजे खूप उंच जातं आणि ते गोल गोल फिरतंय. ह्याचं पण आम्ही तिकीट काढलं होतं तनिष्कासाठी आणि माझ्यासाठी, बट तनिष्काला अलाउड नाही आहे लहान मुलांना, त्याच्यामुळे मी हे बोलले मी काय ह्याच्यामधून बसणार नाही म्हणून मी एकटीच बसणार होती याच्यामध्ये, माहिती आहे. आणि नंबर यायला बराच टाईम होता, खूप वेळ लागणार होता, कारण एवढी मोठी लाईन होती की विचारूच नका. मी तुम्हाला लाईन पण दाखवते थोड्या वेळाने, बरीच मोठी लाईन होती आणि हे खूप उंच जातोय खूप.
उंच गेल्याच्या नंतर मग परत ते खाली वरून खाली बघायचं. <laughs> भीती वाटत होती ह्याच्यामध्ये बसायची, पण त्यातली त्यात मी अजून एकटीच बसणार होती, हे बसणार नव्हते सोबत, कारण हे बोलले मला याच्यामध्ये भीती वाटते, चक्कर यायची मला, मी नाही बसणार, तू एकटीच बस. आणि म्हटलं आता तिकीट कशाला वेस्ट घालवायचं, म्हणून म्हटलं चला आता मी एकटीच बसते म्हणून. तर मग ह्याच्यावर बरीच लाईन होती ह्याच्यासाठी, मग त्याच्यामुळे आम्ही असा विचार केला की अगोदर अगोदर रातपाळण्यात बसूया, मोठ्यावाल्या पाळण्यामध्ये बसूया, कारण तनिष्काला त्याच्यामध्ये अलाउड नव्हतं, फक्त ह्याच्यामध्ये ह्या दोनमध्ये मध्येच अलाउड नव्हतं, म्हणून आम्ही आलो आता रातपाळण्यात बसायला. आणि रातपाळण्यामध्ये बसल्याच्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये जाऊन बसायचं आहे. तर चला रातपाळण्यामध्ये बसून तेवढाच एन्जॉय करू तनिष्काला घेऊन. तर चला आता मी आणि तनिष्का याच्यामध्ये बसणार आहोत, तर तुम्हाला ते नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला भेटेल, कारण हा पार्ट वन होता वंडर्स पार्कचा, तर नेक्स्ट पार्ट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला. तर हा पार्ट वन तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Okay, bye.